लवकर उठून सगळ्यांच्या आंघोळी, कपडे फरशा उरकून घेतले. मुलांना थालीपीठ, नवऱ्याला भाजीपोळी. उरलंच काही तर स्वतःसाठी ठेवलं. कुंडीतल्या झाडांना पाणी घातलं. खिडकीत चिमण्यांसाठी पाणी ठेवलं. दुधाचं पातेलं फ्रीजमध्ये ठेवलं, पण आरशात बघायचं मात्र राहून गेलं. अगदी वेळेत ऑफिसला पोहोचले, तरी गेल्यावर साहेबाचं बोलणं खाल्लं. रडले काही वेळ. काम पूर्ण केलं, पण डोळे पुसायचं राहून गेलं. घरी येताना भाज्या घेतल्या. मुलांची मिठाई, नवऱ्यासाठी समोसे. आल्या आल्या किचनमध्ये शिरले. थकवा घालवायचं राहूनच गेलं. सारे जेवले, झोपून गेले. मी मात्र एकटीच जागी राहिले. दिवसभराच्या इतक्या धावपळीत आजही जगायचं राहूनच गेलं. आजही जगायचं राहूनच गेलं.
Download ShareChat.